नमस्कार मैत्रिणींनो, उत्कृष्ट गृहिणींसाठी उपयुक्त अशा kitchantips. नंबर एक, कोणतीही सुकी भाजी बनवताना पसरट बुडाचे भांडे घ्या, त्यामुळे भाजी छान शिजते. दोन, कढीमध्ये थोडीशी साखर घातल्यास कढी आंबट गोड होते व चवीला अप्रतिम लागते. तीन, बासुंदीमध्ये थोडीशी जायफळ घालावे, जायफळमुळे बासुंदीला खूप छान चव येते. चार, बासुंदी बनवताना देखील भांडे जाड पसरट बुडाचे घ्यावे, त्यामुळे बासुंदी लवकर घट्ट होते, गॅसही वाचतो आणि वेळही वाचतो. पाच, खोबरेल तेलाचा वापर केल्यास कोरड्या ओठाची समस्या दूर होईल. सहा, रात्री झोपण्यापूर्वी ओठांना बदामाचे तेल लावा. हे तेल तुमचे ओठ फाटण्यापासून प्रतिबंधित करेल आणि ओठ मऊ गुलाबी होतील. सात, देसी तूप ओठावर लावल्याने फाटलेले ओठ मऊ होण्यास सुरुवात होते. आठ, वजन कमी करायचे असेल तर जास्तीत जास्त काकडी खाण्यावर भर द्या, त्यामुळे पोट भरते आणि वजन वाढत नाही. नऊ, काकडीच्या सेवनाने शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडून शरीर शुद्ध होते. मुतखड्यावरही काकडी गुणकारी आहे. दहा, काकडी किसून चेहऱ्यावर लावल्याने सूर्याच्या प्रकाशामुळे आलेला काळेपणा दूर होतो. अकरा, करंज्या तळताना गॅस मंद ठेवावा, त्यामुळे करंज्या खुसखुशीत होतात. जास्त गॅसवर करंज्या तळल्या तर बाहेरून लाल होतील व थंड झाल्यावर मऊ पडतील. बारा, करंजीचे पीठ भिजवताना थोडे तेल किंवा तूप गरम करून घातल्यास करंज्या खुसखुशीत होतात. तेरा, करंजीचे सारण बनवत असताना खोबरे वापरत असाल तर खोबरे किसून झाल्यानंतर हलकेसे भाजून घ्यावे, त्यामुळे करंज्या भरपूर दिवस टिकतात, खराब होत नाहीत. चौदा, मलईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फाचे तुकडे घालून मिक्सरला फिरवा, त्यामुळे लोणी वर येईल व मठ्ठा तळाशी जाऊन बसेल. याचा वापर तुम्ही इडली डोशाचे बॅटर बनवताना करू शकता. पंधरा, बऱ्याच वेळा खिचडी भांड्याच्या बुडाला लागते तेव्हा लगेच परातीत पाणी घेऊन भांडे पाण्यात ठेवावे, त्यामुळे बुडाला लागलेला भात मोकळा होतो. सोळा, बाजारातून आणलेला रवा लालसर होईपर्यंत भाजून डब्यात भरून ठेवा, त्यामुळे त्यामध्ये किडे अळ्या होत नाहीत. सतरा, प्लॅस्टिकची भांडी किंवा कपबशीवरील डाग घालवण्यासाठी ब्लिचिंग पावडरचे पाणी घेऊन त्यात थोडा वेळ लावून त्याने भांडी घासावी व नंतर स्वच्छ धुवून काढावे.
अठरा. पापड, लोणची, मुगवडी बनवताना हिंगाचा वापर करावा, त्यामुळे पदार्थ जास्त दिवस टिकतो. एकोणावीस. जामजेली बनवण्यापूर्वी भांड्याला आतून लोणी किंवा तूप लावावे, त्यामुळे भांडी आतून करपण्याची भीती राहत नाही. वीस. पालेभाजी केल्यानंतर हिरवीगार राहावी त्यासाठी फोडणी दिल्यानंतर भाजी त्यामध्ये सोडल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा घालावा. एकवीस. बेसन वापरून शेव बनवत असाल तर बेसन ताजे दळलेले असावे. शेवमध्ये ओवा, लवंग, मिरे हे घालायचे असल्यास आधी बारीक कुटून चाळून घ्या, मग त्यामध्ये घाला. शेव बनवताना बेसन व मसाले दोनदा तीनदा चांगले चाळून घेतले तर शेव मस्त हलकी होते. लाल मिरची जास्त गडद रंगाची घेऊ नये, नाहीतर शेव काळपट होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.